सांगली महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकोणीसमधून भाजपकडून उमेदवारी न दिल्याने माजी नगरसेविका उषा पवार यांनी निर्णयाचा निषेध करत स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलेले आहे. हे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना पाठवणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे.
मी उषा अशोक पवार, वॉर्ड नंबर एकोणीसमधून इच्छुक होते. मी गेले दहा वर्ष महिला मोर्चाची उपाध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर मी चार वेळा नगरसेविका होते, दोन वेळा सभापती होते. प्रशासकीय कामांचा अनुभव असताना, भाजपची एकनिष्ठ असताना एका गुंडाच्या तीनशे दोन खा खाली गुन्हा नोंद असलेले, त्याच्यावर अनेक गुन्हे नोंद असलेल्या एका गुंडाच्या आईला आणि त्याच्या घरातल्या व्यक्तीला तिकीट दिलं गेलं जातं आहे आणि ते तो माझ्यावर अन्याय झाला आहे आणि हा अन्याय मी सहन करू शकत नाही. म्हणून मी माझ्या स्वतःच्या, हे बघा, मी माझ्या स्वतःच्या रक्ताने हे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्याचबरोबर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना हे मी पत्र लिहिले आहे. त्यांनी माझा योग्य विचार करावा व मला न्याय द्यावा. साधी एक सदस्यसुद्धा नाही आहे ती बा भाजपची आणि सभासद नसताना एक अंगठा बहादर की जिला अजंठा कसा पकडावा, सही कुठं करावी किंवा ल जनतेची कामं काय करावी ह्याचं थोडंसुद्धा ज्ञान नाही आहे आणि केवळ कुठल्या तरी गुन्ह्यात नोंद असलेल्या आणि गुंड प्रवृत्तीच्या घरातल्या व्यक्तीला तिकीट दिल्या गेल्यामुळं हे कुठल्या बा ह्याच्यातून माझ्यावर अन्याय केला गेला आहे तो त्यांनी. आणि दुसरी गोष्ट की मागच्या वेळेला ते पक्षाच्या बी जे भाजप पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात त्यांनी बंडखोरी केली होती आणि अशा व्यक्तीनं परत तिकीट मागावं आणि त्यांना तिकीट द्यावं. आणि मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ तुमच्यापर्यंत हे लोक पोचू देत नाही आहेत आणि म्हणूनच हे माझ्या रक्ताने लिहिलेलं पत्र मी तुमच्याबरोबरपर्यंत पाठवत आहे. मला न्याय द्यावा आणि मला माझा विचार होऊन मला तिकीट देण्यात यावं ही नम्र विनंती.